शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजच्या या आपल्या फेसबुक लाईव्ह मध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. मित्रांनो, ही जी माझ्या मागं आपली लागण दिसते ती आज सत्त्याण्णव दिवसाची झालेली आहे आणि ह्या लागणीमध्ये आपण आतापर्यंत काय काय गोष्टी केलेत त्या तुम्हाला एक थोडक्यात सांगण्याचा आजच्या या व्हिडिओमध्ये प्रयत्न असणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, शंभर दिवसामध्ये ऊसाचा प्लॉट बांधणीला येतो असं मी बऱ्याच व्हिडिओमध्ये बघा सांगितलंय की शंभर दिवसामध्ये आपले प्लॉट बांधणीला येतात आणि शंभर दिवसामध्ये आपल्या प्लॉटची ही बांधणी झालीच पाहिजे. तर त्यासाठी काय गणित नेमकं लक्षात ठेवलं पाहिजे? शंभर दिवसामध्ये जर आपल्याला आपल्या ऊसाची जर बांधणी करायची असेल तर काय केलं पाहिजे? तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आज जर तुम्ही बघितलं तर ह्या आपल्या प्लॉटचं वय झाले नाईन्टी सेवन डेज, सत्त्याण्णव दिवस. तुम्हाला मागं दिसत असेल पूर्ण ज्या सऱ्या आहेत त्या पूर्ण सऱ्या एकामेकाला आता मिळल्यात, म्हणजे जागा ह्याच्यामध्ये आत दिसत नाही. ग्रीनरी जर तुम्ही बघितली तर बघा कशी दिसते, कशा पद्धतीने दिसते. पूर्ण प्लॉट एकदम तुम्हाला हा ग्रीन दिसेल, शायनिंग चांगली आहे आणि फुटव्याचं गणित पण आपण योग्य पद्धतीने ह्या प्लॉटमध्ये बसवलंय. तर आता कशा पद्धतीने ह्या प्लॉटमधलं नियोजन आहे हे थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आता ह्या प्लॉटमध्ये जर तुम्ही बघितलं तर ही जी लागण आहे ही पाच बाय दीड या अंतरावर आपली रोप लागवड आहे. पाच फूट सरीतलं अंतर आहे आणि दीड फूट दोन रोपातलं अंतर ह्याच्यामध्ये आपण ठेवलेलं आहे. आता ह्या पाच बाय दीड अंतरावर आपण एकोणीस तारखेला, एकोणीस मे ला ह्या प्लॉटमध्ये ऊसाची लागवड आपण करून घेतलेली. त्याच्यानंतर रोप लागवड आहे मित्रांनो ही, आणि हा बियाणे प्लॉट आहे, म्हणजे हा काय कारखान्याला घालवण्यासाठी आपण तयार केलेला प्लॉट नाही, हा पूर्ण बियाणे प्लॉट आहे. आणि नर्सरीसाठी ह्या प्लॉटची तोडणी होणार आहे. तर त्या दृष्टीने आपण या प्लॉटचं व्यवस्थापन करतोय. आज तुम्ही सत्त्याण्णव दिवस झाले असं मी म्हणतोय, तसं म्हणलं तर अठ्ठ्याण्णव दिवस होतील. आज सव्वीस तारीख आहे, सत्तावीस तारीख आहे, थोडी मी तारीख विसरली, आज सत्तावीस तारीख आहे मित्रांनो. बरं सर, सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव दिवस काय जास्त एक दोन दिवसाचा फरक पडेल, तेवढे दिवस ह्या लागणीला झाले. आणि आज जर फुटव्यांचं गणित तुम्ही जर बघितलं तर अतिशय सुंदर तुम्हाला फुटवा ह्या प्लॉटमध्ये दिसून येईल. बघा, पाच बाय दीड अंतरावर आपल्याला प्रत्येक गड्ड्यामध्ये सहा सात सहा सात ऊस असले पाहिजेत आणि तेवढेच ऊस आपण ह्या गड्ड्यामध्ये ठेवलेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा आणि हा सात, असे सात ऊस, सात ऊसच आपल्याला एका गड्ड्यामध्ये ठेवायचे आहेत. जर आता बघितलं तर कांड धरायला चालू झालेला आहे, म्हणजे सत्त्याण्णव दिवसामध्ये जवळपास दोन तीन दोन तीन कांड्या तुम्हाला दिसतील बघा. इथं एक आहे, ही दोन आहे, दोन कांड्या तुम्हाला ह्या ह्याच्यामध्ये दिसून येतील. आता आपण ह्या प्लॉटमध्ये काय काय केले सुरुवातीपासून, मशागतीचे तर सगळे जवळपास व्हिडिओ तुम्हाला ह्या प्लॉटमधले मी दाखवलेले आहेत. सुरुवातीचे ताग गाडण्यापासून, ताग गाडला ह्याच्यामध्ये, परत जमिनीची मशागत केली, रोटावेटर सॉरी मल्चर घालून परत ताग गाडला, नांगरट केली, परत रोटावेटर घातला आणि आपण पंधरा मेच्या आधीच ह्या प्लॉटमध्ये जमिनीची तयारी इन the sense सऱ्या पाडून घेतलेल्या. आता आपण त्यावेळेला पावसाच्या आधी सऱ्या पाडल्या म्हणून वाचलो ह्याच्यामध्ये, आणि लागवड एकोणीस मेला केलेली. ह्याच्यामध्ये काय आहे, लागवड लवकर करण्याचं कारण म्हणजे आम्हाला बियाण्यासाठी प्लॉट लागतो, तर त्या दृष्टीने आपण सुरुवातीला लवकर लागवड केलेली. बियाणं जे वापरलंय ते आपलं कोइंबतूरचं जे टिश्यू कल्चरचं बियाणं आपण आणतो तेच बियाणं आपण इथं ह्याच्यामध्ये वापरलंय. दुसरी महत्वाची गोष्ट, रोप लागवड योग्य परफेक्ट अंतरावर आपण केल्या. तुम्हाला मी रोप लागवडीचे पण ह्याच्यातले व्हिडिओ सगळे दाखवलेले आहेत. दुसरी महत्वाची तिसरी महत्वाची गोष्ट, गन्ना मास्टरच्या किटचा ह्याच्यामध्ये वापर. गन्ना मास्टरचं किट दोन आळवण्या तीन फवारण्या ह्याच्यामध्ये केलेल्या आहेतच. दुसरी महत्व तिसरी महत्वाची गोष्ट, मास्टर रिकवर आणि मास्टर केनचा देखील फवारणी ह्याला केलेली आहे. तुम्ही शायनिंग नुसतं प्लॉटचं बघा, जो तुम्हाला तजेलदारपणा दिसला पाहिजे तो तजेलदारपणा ह्याच्यामध्ये ह्या प्लॉटमध्ये दिसेल. आणि आज जर बघितलं तुम्ही ऊसाचं ऊसाची उंची ही माझ्या उंचीपेक्षा जास्त आहे जवळपास. हे बघा याच्यात दिसेल तुम्हाला, म्हणजे जवळपास माझ्या डोक्याला ऊस लागतोय असं म्हणलं तरी चालेल. इथं दिसते बघा तुम्हाला, हे बघा, म्हणजे ग्रोथ अतिशय चांगली मिळालेली आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. रासायनिक खतांची मात्रा जी आहे ती रासायनिक खतांची मात्रा आपण ड्रिपच्या माध्यमातून त्याचसोबत ह्याच्यातनं मातीतनं देखील रासायनिक खतांची मात्रा आपण ह्याच्यामध्ये दिलेली आहे. आता रासायनिक खतांची मात्रा देताना मला वाटतं दोन डोस फक्त आपण मातीतनं दिलेत. पहिला एक डोस आणि बाळ बाळ बांधणीच्या वेळचा एक डोस, असं दोन डोस. आणि त्याच्यानंतर परत ड्रिपमधनं नियोजन केलंय. ड्रिपमधनं नियोजन करताना ह्याला वेगवेगळ्या ग्रेडची खतं वापरलेली आहेत, जसं की साठ वीस असेल, बारा एकसष्ट असेल, एकोणीस एकोणीस असेल, नंतर के प्लस एस नऊ चाळीस दहा वापरले, गट फर्टिलायझरचं दहा सत्तेचाळीस दहा, असे वेगवेगळ्या ग्रेड्स खतं ह्याला वापरलेली आहेत.
तिसरी महत्वाची गोष्ट, ह्याच्यामध्ये आपण मायक्रोन्युट्रिएंटचा वापर शंभर टक्के ड्रीपमधून केलेला आहे. मायक्रोन्युट्रिएंटचा वापर करताना आपण ड्रीपमधनं मायक्रोन्युट्रिएंट ह्याला दिलेले आहेत. सल्फरचा वापर देखील ड्रीपमधनंच आपण ह्याला केलेला आहे. कुठलंही micronutrient sulphur sulphate base micronutrient आपण ह्याला वापरलेलं नाही. त्यामुळं तुम्ही जर बघितली तर एकदम जाडी वगैरे ऊसाची म्हणला तर अतिशय सुंदर आहे. आता ह्या गड्ड्यामध्ये बघा, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात आठ नऊ, जवळपास आठ नऊ फुटवे आहेत ह्याच्यामध्ये. काही गड्ड्यामध्ये थोडे मग कमी दिसेल तुम्हाला. ह्यातमध्ये बघितलं तर एक दोन तीन चार पाच सहा, एक फुटवा कमी आहे. तर हे ॲव्हरेज आपलं साधलं जातं. असं नाही की प्रत्येक गड्ड्यामध्ये फुटवा तुम्हाला तेवढाच असला पाहिजे. बरेच शेतकरी म्हणतात मी परवा फोटो टाकले साहेब फुटवा जरा कमी आहे, असं नाही. एका एकऱ्याचं फुटव्याचं गणित आपल्याला ह्याच्यामध्ये बसवावं लागतं. चाळीस हजार फुटवे एका एकऱ्यामध्ये बसले पाहिजेत तर ते आपल्याला गणित बसतं. आणि ह्या प्लॉटमध्ये बघितलं तर हे दिसणार नाहीत का चाळीस हजार? आता मग एवढं ह्याच्यातच वरनं बघितलं तर तुम्हाला समजून येईल. या प्लॉटमध्ये चाळीस हजार फुटवे कसंही केलं तरी आपले योग्य पद्धतीनं बसणार आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही फुटवे आता कसे आहेत. हे बघा जाडी एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ पाहिजे एवढे फुटवे ह्याच्यामध्ये आहेत. आणि तुम्ही उंची जर बघितली तर आता हे मोबाईल मी माझ्या डोक्याच्या पोझिशननं धरला आहे, पण उंची जर बघितली तर तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसेल बघा कशा पद्धतीनं आहे. हे बघा, ह्याला माती लावायचं काम अतिशय सुंदर पद्धतीने केलंय. तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसत असेल, हे बघा बुडक्यामध्ये कशी ऊसाच्या बरोबर माती ढकललेली आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं, आता तुम्ही म्हणणार एकदम प्लेन केलंय. ह्याचे पण माती टाकायची व्हिडिओ आपण लावायचे व्हिडिओ पण केलेत. तुम्ही पाच फुटाच्या सरीमध्ये आपण ह्याला दोन ते तीन वेळा आतापर्यंत ट्रॅक्टर ह्याच्यामध्ये घातलेला आहे. आणि ट्रॅक्टर घालून ऊसाच्या बुडक्यामध्ये एकदा माती ढकलणं असेल, भोंडा उकरून टाकणं असेल, ह्या गोष्टी केल्यात. आत्ता जो ट्रॅक्टर मागचा चालवलाय तो आपण काय केलंय, ह्याच्यामध्ये प्लेन जो पट्टीचा रोटावेटर असतोय तो रोटावेटर चोवीस एच पीच्या ट्रॅक्टरला घातलाय आणि पूर्ण प्लेन करून घेतलंय. ह्यामध्ये दिसत असेल तुम्हाला, म्हणजे ऊसाच्या बुडक्यामध्ये आपल्याला योग्य पद्धतीनं माती लावायला जमलेली आहे. त्यामुळं फुटव्यांचं गणित जमले. बियाणे प्लॉट जरी आपला असला तरी आपण उगाच भरमसाठ फुटवं त्याला ठेवत बसत नाही. आपल्याला जेवढे गरजेचे फुटवे आहेत तेवढेच गरजेचे फुटवे आपण ह्याला ठेवतो. म्हणजे पाच दीड अंतरावर इथं बरेच शेतकरी पाहायला येतात प्लॉट, पाच दीड अंतरावर सात ऊस पाहिजे. आता भरणीचं नियोजन मी तुम्हाला काय सांगतो, कायम बघा शंभर दिवसात प्लॉटचं तुमचं भरणीचं नियोजन झालं पाहिजे आणि शंभर दिवसात प्लॉटची मोठी बांधणी होते हे ह्याच्यावरून दिसते. आता भरणीलाच आलाय, तुम्हाला बघितलं असेल तुम्ही तर कांड्यावर ऊस आता ह्याच्यामध्ये आहे दोन तीन दोन तीन कांड्या तयार झालेल्या आहेत. तर आता भरणी करायचीच आहे, फक्त घात बघायचे ह्याच्यामध्ये अजून एक दोन चार दिवस थोडं थांबून आणि त्याच्यामध्ये नंतर प्लॉटची भरणी करायची. आता आपण थोडं वेगळ्या पलीकडच्या प्लॉटमध्ये आलो, दुसऱ्या त्याच आहे पण अंतर लागवडीचं इथं सात फूट अंतर ठेवले ह्या दोन सऱ्यांमध्ये आणि दोन रोपांच्या मध्ये आपण एक फूट अंतर ठेवले. आता ह्याच्यामध्ये बघितलं तर ह्याच्यामध्ये फुटव्यांची संख्या किंवा पानं जर बघितली तर ह्याच्यामध्ये बघा ही कशी आहे. ह्याच्यामध्ये जर बघितलं तर तुम्ही पानं वगैरे ह्याची जर बघा रान तुम्हाला मध्ये मोकळं दिसेल, पूर्ण रान ह्याला खायला सापडते. तर हे अशा पद्धतीने जर पूर्ण जमीन पूर्ण झाकली गेली का नाही, मागं अशी मोकळी दिसते तुम्हाला पूर्ण शेवटपर्यंत. तर ह्याच्यामध्ये सूर्यप्रकाश चांगल्या पद्धतीने आपल्या शेतामध्ये पडतोय आणि त्याचा फायदा आपल्याला ऊसाच्या उत्पादनामध्ये होतोय. जर पान वगैरे तुम्ही जर बघितली, ह्याची पानं वगैरे बघा ही कशा पद्धतीने आहेत. थोडासा खालच्या पानांवर तांबेऱ्याचा प्रादुर्भाव, ब्राऊन स्पॉटचा प्रादुर्भाव झालाय हा. तर ह्याच्यासाठी आपण आता फवारणी प्लॉटला दिलेली आहे. हा, तर सात फुटामध्ये काय फरक जाणवतोय? सात फुटामध्ये फुटव्यांचं गणित चांगलं बसलंय. हे बघा तुम्हाला रनिंग दहा फुटात सत्तर ऊस आरामात ह्याच्यामध्ये सत्तर ऊस तुम्हाला रनिंग दहा फुटामध्ये आपल्याला मिळणार आहेत. हे बघा, आणि फुटव्याची जाडी पाच फुटापेक्षा सात फुटामध्ये आपल्याला चांगली आत्ता जाणवते. तरी अजून बांधणी होऊसपर्यंत, बांधणी झाल्यानंतर या प्लॉटचं गणित पूर्ण अजून वेगळं असणार. सात फुटातलं गणित तुम्हाला अजून वेगळं दिसेल. ह्या सात फुटामध्ये जर तुम्ही बघितलं तर हे बघा, सात फुटामध्ये कांड्या जर बघितल्या तर कांड्या तुम्हाला जास्तच दिसतील. आता ह्याच्यामध्ये आपण बांधणीचं काम करून घेणार आहे. शंभर दिवसात ह्या प्लॉटमध्ये बांधणीला आला का योग्य पद्धतीनं नियोजन केल्यामुळं. आणि सात फुटातलं जर गणित बघितलं तर सात फुटातलं हे तुम्हाला अशा पद्धतीने दिसते. हे बघा, आता शंभर दिवसात जर ह्या प्लॉटची बांधणी मित्रांनो जर झाली तर इथनं पुढं तीन महिन्याचा कालावधी गेला आणि पुढच्या सहा महिन्यामध्ये म्हणजे हे नऊ महिन्याचा कालावधी पकडला तर आपला ऊस नर्सरीला तोडायला पंधरा सोळा सतरा कांड्यापर्यंत ऊस जातो. आत्ताच या ऊसाला दोन दोन कांड्या आहेत, दोन तीन दोन तीन कांड्या आहेत. आता नव्वद दिवसाचा प्लॉट झालाय. आणि इथनं पुढचं जर गणित काढलं तर महिन्याला तीन कांड्या म्हणजे सहा महिने जरी ऊस राहिला इथनं पुढचा तरी ॲव्हरेज महिन्याला तीन कांड्या पकडल्या तरी अठरा कांड्याचा ऊस झाला. आणि आत्ताच्या ज्या दोन कांड्या आहेत त्या दोन कांड्या मातीमध्ये जातील. आपल्याला पंधरा सोळा कांड्याचा जरी ऊस तयार झाला, डोळे चांगले नर्सरीला जाणारे, तर ते फायदेशीर होणार, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणून शंभर दिवसामध्ये बांधणीचं गणित आपलं हे असते की शंभर दिवसात जर बांधणी झाली तर तिथनं पुढच्या कालावधी, आता कारखान्याला तुम्ही जो ऊस घालवता तो कारखान्याला ऊस जो घालवताय तिथनं पण गणित महिन्याला तीन कांड्याचं जर आपण ठेवलं, काय वेळेला चार देखील पडतात, पण तीन कांड्याचं गणित तुम्ही जर महिन्याला ठेवलं तर तुम्हाला पंचेचाळीस ते पन्नास कांड्यापर्यंत आडसाली लागवडीचा ऊस तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसतो आडसाली लागवडीचा, पण तोही कोंबरीचा नाही, मुख्य ऊस. तर हे गणित लक्षात ठेवा, शंभर दिवसात ऊसाची बांधणी आपली काही जरी केलं तरी झालीच पाहिजे. शंभर दिवसात जर आपली बांधणी झाली तर तिथनं पुढचं गणित जे आहे तर तिथे तिथनं पुढचं गणित सुकर होतं. आता ह्याच्यामध्ये बघा, आपण रासायनिक खतं वगैरे सॉरी शेणखत वगैरे जे सुरुवातीपासून टाकलेलं बेडवर वगैरे, तर ते शेणखत तुम्हाला आता हे मातीमध्ये मिक्स झालेलं ह्याच्यामध्ये दिसून येते. आता ह्या प्लॉटला काय अडचणी आल्या का सुरुवातीपासून? ह्या प्लॉटला अडचणी आल्या. लागण ज्या दिवशी केली एकोणीस मेला, त्यानंतर सहा दिवस अतिशय जास्त इथं पाऊस पडलाय आणि शेतातनं पार पाणी उभारण्यापर्यंत, म्हणजे मला तर वाटलेलं पावसाच्या आधी लागण होत्या म्हणून मी थोडं जरा हॅप्पी होतो, पण ते सगळं गणितच बिघडलेलं. त्या सहा दिवसात रोप सेट व्हायला ह्याला त्याला थोडा सुरुवातीला त्रास झाला. दुसरी गोष्ट, शेणखताचा वापर किंवा ऑर्गॅनिक मॅटर मातीमध्ये जास्त असल्यामुळं वाळवीचा प्रादुर्भाव ह्या वर्षी जरा बऱ्यापैकी मला ह्या शेतामध्ये जाणवला. त्यासाठी ईपीएन आपलं जे आहे ते ईपीएन वापरले. कुमणीचा प्रादुर्भाव काही ह्या शेतामध्ये जाणवला नाही. पण जमिनीची गुणवत्ता तुम्ही जर बघितली ती अशी जबरदस्त जमिनीची गुणवत्ता सध्या झालेली आहे. तुम्ही नुसता मातीमध्ये हात घालायचा आहे बघा, एवढी भुसभुशीत माती तयार झालेली आहे. आणि नुसती अशी माती तुम्ही हलवली की ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त असा कुजलेल्या घटकांचाच वास ह्याच्यामध्ये येतो. इतकी भारी माती ह्याच्या ही तयार झालेली आहे. ही जर समजा माती अशी तुम्ही घेऊन जर असा वास घेतला तर असा एकदम शेणखताचा वास येतोय, असा ह्या मातीचा वास येतोय. ह्याच्यामध्ये सगळं आहे, ताग गाडलाय, शेणखत घातलंय, पाचट कुट्टी केलेलं सगळं ह्याच्यामध्येच आहे. नर्सरीतनं निघणारा कचरा, ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामुळं काय झालंय, एक चांगल्या पद्धतीचं ऑर्गॅनिक मॅटर ह्या मातीमध्ये तयार झालंय. बघा, ही ढेकळं अशी मा पूर्ण माती जर बघितली तर अशा हातानं बोटानं ढेकळं फुटतात, अशा पद्धतीची ही ढेकळं आहेत. हे बघा, तरी गुणवत्ता मातीची अतिशय चांगल्या पद्धतीनं आहे. त्याच्यामुळं उत्पादनामध्ये आपल्याला चांगले बदल आता दिसून येतात. ह्या सगळ्या गोष्टी शंभर दिवसातल्या भरणीतल्या जरूर लक्षात ठेवा. शंभर दिवस जर तुम्हाला तुमच्या प्लॉटमध्ये बांधणी जर करायची असेल शंभर दिवसात तर गन्ना मास्टरचं तंत्रज्ञान वापरा. वेगवेगळ्या अवस्थेत ऊसाला माती लावायचं आपण ज्या गोष्टी सांगतो तर त्या माती लावायच्या गोष्टी करा. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर ह्या सात फुटाच्या सरीमध्ये आपण <clears throat> योग्य पद्धतीने ऊसाच्या बुडख्यामध्ये माती ढकलून घेतलेली आहे. बघा, ऊसाच्या बुडक्यामध्ये आपण सुरुवातीपासून टाकलेली माती आणि झाडी वगैरे पण ऊसाची आत्ताच्या परिस्थितीतून अतिशय सुंदर आहे. आणि हे रूप पिकाचं रूप भरणी केल्यानंतर जे बदलतं तर ते अजून एक्सलंट आपलं असणार आहे. तर ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. पहिल्या सुरुवातीच्या आळवणी फवारणी असेल, रासायनिक खतांचं सुयोग्य व्यवस्थापन आणि बांधणीचं माती लावण्याचं नियोजन, योग्य वेळेला माती लावणं. जर आपण माती योग्य वेळेला लावली तर फुटवा थांबतो आणि चांगल्या पद्धतीनं आपल्याला जे आले ते फुटवे यायला मदत होते. तर अशा पद्धतीनं मित्रांनो जर नियोजन केलं तर शंभर दिवसात ऊसाची बांधणी करणं काय अवघड गोष्ट नाही. प्लॉट इतका सुंदर दिसतोय, जबरदस्त. तुम्हाला थोडासा ओव्हरव्ह्यू बघा, हे असं नियोजन आहे. हे शक्य का होते? हे घर येत आहे आणि शेत हित आहे, बरोबर. इथं घरातनं निघलं की पाऊल शेतात आहे आणि बाकीचे काय गावकी नाही, भावकी नाही, लफडं नाही, भानगड नाही, काय नाही. इथं घरच नाही जवळ कोणाचं. आम्ही अशा आयसोलेटेड लोकेशन मध्ये राहतोय आणि मला हे कधी कधी भारी वाटतंय. हे आपलं घर आणि ह्याच्यानंतर काय लांब असतील ती घरं, ती नाराज झाडं बिडं दिसते तिथंच. हे आपलं जुनं घर. मित्रांनो, हा हितनं ते हितपर्यंतचा प्रवास जो आहे, हा जे शेतीवरचा प्रवास आहे, हा हे अण्णांनी बांधलेलं घर आहे. ह्याच्यामध्ये आम्ही काय प्रगती केलेली नाही. बाकीच्या शेतीमध्ये जी काही प्रगती झालेली असेल तर ती प्रगती आम्ही केलेली आहे. काय रे बाळा? बर, तर शेतीमध्ये म्हणून तुम्हाला प्रगती जाणवते. आता खोडव्याची थोडीशी अपडेट देतो तुम्हाला. जो आपण दहा जून ते पंधरा जूनच्या दरम्यान खोडवा आपला जो तुटलेला, सॉरी बियाण्याला जो ऊस तुटलेला, तर त्याचा आलेला खोडवा तुम्हाला मी दाखवतो थोडक्यात.
हा बघा, हा दहा जुलैच्या आसपास तुटलेल्या ऊसाचा खोडवा आहे. हे बघा, अतिशय सुंदर, म्हणजे फुटवा तुम्ही जर बघितला एकदम भारी झालाय. आणि शायनिंग जर पानाला बघितलं तर अतिशय सुंदर आहे. हे बघा ना, काय पाहिजे अजून. पाचट बिचट सगळं मातीमध्ये इथंच गाडलेलं असतंय पूर्ण मध्ये. हे बघा, पावसामुळे जरा खोडवा थासलता आला नाही, त्यामुळं काही काही कोंब थोडे वरण पण फुटलेत, पण कोंबातलं कोंबांची जाडी वगैरे तुम्ही जर बघितली अतिशय सुंदर ही कोंब. हे काय हे मरून जाणार आहे सोडा, हे काढावं लागणार आहे. पण कोंबांची जाडी अतिशय सुंदर आपल्याला ह्याच्यामध्ये आलेली आहे. खोडवा टार्गेट आहे की एक चाळीस पन्नास टन जरी निघाला तरी ठीक आहे. आणि परत बियाण्याचं नियोजन जर बघितलं मागं तर पाचट वगैरे सगळं ह्याच्यामध्येच गाडलंय. वरनं माती टाकल्या, दोन्ही बाजूनं बगला चिरल्यात ह्या ऊसाच्या इकडल्या बाजूनं, ह्या दिसतंय ह्या ह्याच्या बगला चिरून दोन्ही बाजूनं माती ह्याच्यामध्ये टाकून घेतल्या. पाचट हे बघितलं बघा, हे सगळं पाचट आता इथं खाली सरीमध्येच आहे. पावसाळ्यात काय झालं, तुटल्यामुळे रान थोडं जरा चेचललं गेलंय जास्त ह्याच्यामध्ये. आता मशागत ह्याची करायची आहे, ट्रॅक्टर ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि ट्रॅक्टर घालून थोडी थोडी माती लावून घ्यायची आहे. खोडवा ही अतिशय सुंदर आहे बघा, दिसतो तुम्हाला. तिकडच्या बाजूचं थोडं लेट तुटलंय, चौदा झिरो बारा होतं ते, त्यामुळे तो थोडा छोटा आहे. पण हा जर बघितला तर हा आता त्या नोव्हेंबर मग आता आपल्या मार्च मेच्या लागणी एवढा खोडवा आलाय. अतिशय सुंदर प्लॉट आहे. सगळं नियोजन रासायनिक खतांचं ड्रिपमधनं आहे. तर हे असं मित्रांनो सगळं हे आहे. बंगल्यावरनं जर वरनं बघितलं तर अतिशय भारी शेती दिसते ऊसाची सगळी ती आहे. तिथनं बघितलं तर तुम्हाला दाखवीन कधी तर आणि परत एकदा एखादा व्हिडिओ करून. हा बराच व्हिडिओ लॉंग झालाय. शंभर दिवसात ऊसाचं नियोजन हे अशा पद्धतीने करावं लागतं, अशा पद्धतीने करा. गन्ना मास्टर किटचा जरूर वापर करा, त्याचे फायदे तुम्हाला अतिशय सुंदर गन्ना मास्टर किटचे जाणवतील. सुरुवातीच्या अवस्थेत ते फुटवे, फुटव्यांची वाढ, सगळ्या गोष्टी चांगल्या तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसून येतील. तर भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये. जर आपल्या काही शंका असतील तर जरूर या व्हिडिओ खाली विचारा. ऊस शेतीतल्या काही शंका असू देत त्या विचारा, त्या तुम्हाला शंकांचं तुमच्या निरसन करण्याचा मी जरूर प्रयत्न करेन. भेटू परत नवीन व्हिडिओत, तोपर्यंत गन्ना मास्टरवर असंच प्रेम करा. धन्यवाद.